तर हाय गाईज सगळ्यांना. सा बोल ना, काय हाय गाईज काय बोलणार होता तू?
ती एक त्याला आहे का सगळ्यांना माझ्या तुझ्या हातात,
मासा आणू हिथं. तर का म्हणतो माहिती का तो, मी तर तुम्हाला माहिती आहे काल माथेरानवरून आले आणि जॉबला गेलते मी आज. काल संध्याकाळी पोहोचले मी सात वाजता. तर आज मी हॉस्पिटलला पण गेलते, अकरा वाजता ड्युटी होती, आता सात वाजता आले. येता येता मी मासे आणलेत. तर तीच म्हणते ही की ती आण इकडं मासा, आण इकडं मासा दाखवू म्हण त्यांना. तर आज मी मासे, अरे नाही बाबा माझ्या हातात नसतं घ्यायचं, असं दाखवायचं असतं सोन्या.
तुझ्या हातात घ्या ना माझ्या.
तर ती म्हणते हातात घे आणि हातात घेऊन दाखव. तर हे आणलाय मासा.
तो का त्याला दोन्ही पण आहे.
हा तो का त्याला डोळे पण हाया बर का. ही धुवायचेत अजून अर्धे, आणि इथं हे धुतलेले दोन तीन, अजून अजून चार पाच धुवायचे. तर मासे आणलेत किती, अर्धा किलोच्या वर किती असतात ग, तीन पाव मासे आणलेत. कुठलाही बांगडा मासा आणलाय, तर मीच फ्राय करणार आहे. आणि ही मसाला पण येताना घेऊन आले, घरात नसतो आता फिश मसाला. तर हे आणलाय, तर मस्त करणार आहे फ्राय, मीच करणार आहे. तर आधी धुते आणि मग मसाला बिसाला लावून जरा चांगले मस्त फ्राय करते. आणि ह्याच्यासाठी एक नाही का सपक मासा करणार आहे गाईज, हाय का नाही रे?
हम्म.
खाणार आहे लय ताणलाय ना?
हम्म. त्याला डोळे आहेत का?
हा आहेत ना, त्याला डोळे आहेत का?
त्याला डोळे पण आहे.
आहेत ना. तर गाईज Vlog शेवटपर्यंत बघा म्हणून आत्या कशी बनवणार आहे म्हणून.
गाईस, ब्लॉग छान पडत ना बघा, आता कसं बनवून बनवते आहे.
हा कळलं का गाईज? त्यामुळं Vlog शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करायला विसरू नका. चला आपण मासे बनवायला घेऊया. चला ए, उतर रे तू खाली शेंबड्या, खाली मसाला बनवून दे मला. चल
लसूण दे ना मला.
हम्म इथं ठेवते जरा जवळ, म्हणजे दिसल व्यवस्थित. ह्याने कशी नॉट सोडली.
अगं लसूण दे ना आधी.
काय मम्मी कुठं आहे मम्मी?
लसूण दे इथंच आहे खाली. त्याच्यामध्ये खाली बघ.
पण ना लसूण दे काय दे, माझ्यासाठी पण काढ थोडा लसूण.
द बकळ दे. खाली ग.
कुठं ग? खाली ग, धर मला पण दे थोडा लसूण. अद्रक आहे का ग?
अद्रक असेल बघ.
साफ करून घेते जरा.
ए गोल्या,
पडशील सोन्या, फोनवर पडशील, स्टँड घेऊन पडशील खाली. बिघडलाय, हात लावू नको. अरे गप रे सोन्या, कसा आगाऊपण करतोय बघा गाईज.
हात लावू नको गोल्या. गोल्या इकडे ये.
हो का गाईज, कसा आगाऊपणा करतोय हो का गाईज, कसा आगाऊपणा करतोय हा, ऐकत नाही.
इकडे लसूण सोलू आपण. माशा लसूण सोलून दे आत्याला.
त्याला पण लय नाद लागलाय ब्लॉगचा. मला त्यांनीच आयडिया दिली की आता चल Vlog बनवू, मासे आणलेत तू म्हण, दाखवू ना, माझ्या आत्याने मासे आणलेत मी दाखवतो म्हण. बरं म्हणलं दाखव. हा मासा खराब आहे वाटतं, कसं झिरपलाय सगळ्या मासाने.
काय करतो रे?
माझ्या पप्पाला फोन लावायला.
गप रे, पप्पाला फोन लावतो मग, आहे का? मम्मीचा कार्यक्रम पण सुरू आहे, प्लस आता घेतलंय स्वयंपाकासाठी वाटतं, तर मम्मी करायला लागली. काय माहिती काय आता लसूण सोलायला घेतलंय आताशी मम्मीने. तर मी फ्राय करते फिश आणि बाजूला होते माझं माझं काम करून. मम्मीला येत नाही फिश फ्राय करायला व्यवस्थित, त्यामुळे मी करते.
दिदी त्यातलं घेऊ गो ते ब- हे बॉटल मधलं ओतून घे पाणी.
कुठं आहे बॉटल?
तर ती बॉटल घेतली तिकडे घे, त्यात बाहेर बॉटल आताच भरलेले त्या घे.
कुठं आहे ग? कुठं ही का?
अगं बाहेर बाटल्या भरलेल्या त्या ना आता घे ना ओतून कोणत्या तरी एका बाटलीतलं.
गपरे, आगोपणा करू नको, बडवीन बेकार.
हाय गाईस, तर हाय सगळ्यांना हे बघा.
हाय गाईस, तर हाय सगळ्यांना. आणि हे बघा म्हण, बघू दाखव ना, तर हे बघा म्हण नकट्या नाकाच्या डेंजर आहे बाई. अद्रक आहे ना मम्मी?
असेल मग.
अद्रक लसूण पेस्ट. अरे गप रे बाबा गप. मम्मी मीठ किती टाकू ग?
खराब करू नको.
हा बघ,
किती आणलं? तीन पावशेर ना अजून टाक.
अयो बस का, बस का ग?
दाखव साबा, साबा दाखव.
छापा नाही रे, पागल आहे का? सापच म्हणते ह्याला, मासा आहे रे पागल. चल चुप बाबा म्हण पागल. चल कुठे रे
तिथं
येडे, चुप
ते आपला पण म्हटलंय का?
मग.
हॅलो, तर हाय काय सगळ्यांना? तर आम्ही माझ्या आणलाय काय?
हा तर त्याचा पण ब्लॉग चालू आहे बरं का. आणि फोन बघून घ्या गाईज. हा कसा चालू आहे ब्लॉग दाखव ना, कर ना ब्लॉग. हा कर, बोल ना ब्लॉग मध्ये, तुझ्या फोन पकडून बोल ना. कसं येडे पोरग ही, त्याला व्हिडिओ चालू झाल्यावर येत नाही बोलायला, म्हणून आम्ही त्याला येडच म्हणतो बाई.
भैया.
चला
माझा माझा पप्पा आहे की आणि मम्मी आहे की
काय करती मम्मी आणि पप्पा?
माहिती आहे सगळ्यांना.
हा बघायचं का तुला? बघायचं
बघा जाय.
बघायचं का जरा बघायचं?
आम्ही कोणाला का आता हाय काय सगळ्यांना म्हणलेलं.
हो आलं ना रे. तर मम्मीने लसूण सोलले, लसूण आणि अद्रक पेस्ट करते याच्यात.
हा लय छान मजा लागलाय.
हा का?
सापाचा. हम्म.
वाव लय छान वास यायला लागला. पण करायच्या आधी त्याला वास यायला लागला.
सापाचा म्हणतोय अजून.
हो रडू नको रे बा. आणि मी ना तांदळाचं पीठ नव्हतं, तांदळाचं पीठ म्हणलं छोटं काय आपलं छोटं तर नव्हतंच, आणि मी म्हणलं सुट्टं आहे का, सुट्टं पण नव्हतं, अर्धा किलो पाकिट घेतलं तांदळाचं लावायला.
आलं का?
ही थोडा मसाला घरातला आणि जरा मिरची पावडर पण टाकते जरा. मम्मी लाल तिखट मिरची पावडर नाही ग, संपली हाय, थोडी हाय. अरे गप ना,
हॅलो
क्या नहीं क्या तेरे को अभी थप्पड़ पड़ेगा ना तबच मालूम हो जाएगा तेरे को.
के
अभी थप्पड़ पड़ेगा तेरे को, थप्पड़ मालूम है क्या तेरे को?
नहीं मालूम.
हळद, थोडा बारीक रवा, मोठा रवा आहे आपल्याकडे म्हणून मी बारीक रवा आणलाय. मम्मी म्हणती रवा लावून निसता, आणि तो मोठा रवा आहे घरातला म्हणून मी बारका पण आणलाय.
पीठ लावू नको तांदळाचं.
नको
हा हा नाहीतर बघ भाकरीवाणी होईल बघ बाई, तुला काय खायचं नाही छान लागत.
नाही ग, छान लागतं.
बघ तू, बघ तुझं तू काय करायचं कर, आपण काय सांगू शकत नाही.
अरे छान लागतं. अरे यार नट्याला काढायचंय ना बारका मासा,
हम्म त्याला एक बारका काढ बाजूला,
त्याच्यासाठी एक बारका मासा काढून ठेवला भाच्यासाठी.
चिर खाली इकडं.
जा रे
हा इकडं.
भागऱ्या जा. <laughs> शी आली म्हणते पोट दुखायले, काय बोलायचं आता.
अरे खालचा पाय ते सो अरे मोडला असा पाय बर का गोल्या.
पोरगं लय आगाऊपणा करते.
चल.
एक एक माशांना असं लावून ठेवते. तर ह्यांना नाही का मसाला लावून घेतला सगळा. आता काय आलं लसूण पेस्ट केली आणि काय मला बारकीशीच म्हणजे एकदम एक्सपर्टवाली नाही माहिती मला रेसिपी, जसं आम्ही घरी करतो रेग्युलर तीच, की ह्यांना आलं लसूण पेस्ट, हळद, मिरची, मिरची पावडर आणि घरचा मसाला हे सगळं मिक्स करून लावून घेतले. आणि आता बारीक रवा लावून ह्याला फ्राय करणार आहे मी.
पाय उचलायची
काय रे? बर शी करून आला म्हणून मला सांगतात. काय बोलू आता? हे बघा, हो गाईज, हे हागरे पोरग बघून घ्या गाईज. हे बघा मग मी बारीक रवा आणला, घरात मोठा रवा होता म्हणून, आणि तांदळाचं पीठ पण, कारण फिश फ्राय करायला लागतं म्हणून आणलं मी येताना.
सगळं वाट लागल.
एक ग- असं काय फोडायला ना आमच्या घरी चाकू नाही, आमचा दातच आमचा चाकू आहे का नाही?
हा.
तर ह्याच्यात घेते मी, ह्याच्यात घेते आणि फ्राय करते. ह्याच्यात गाईज असं म्हणायला सांगितलं आम्हाला आमच्या नट्यानं, त्याला लाडानं मी नट्याच म्हणते. घेतलं ह्याच्यात गाईज असं सांग ना म्हणते. तर बघा काय बोलू मी, बोलायची गरजच नाही ब्लॉग मध्ये काय खरं तर. हे मिक्स करते जरा. तर मी माथेरानचा एक्सपिरियन्स कसा होता काय होता त्याचा मी त्याचा ना मी एक छोटा ब्लॉग वेगळा बनवणार आहे, उद्या वगैरे बनवते. आज मी फक्त फिश फ्राय करून खायचा मूड आहे तर तीच बनवते फक्त, कारण आज कालच रात्री आले मी. तर मी उद्या त्याचा म्हणजे काय होतं काय नाही नेमकं काय वाटलं ते सगळं उद्या मी डिटेलमध्ये सांगते माथेरानच्या ब्लॉग बद्दल उद्या.
आता
आता फक्त तुम्ही फिश फ्राय केलेले बघा आणि मस्त खायलेले बघा. पडशील ना रे ए भोंगळ्या पोरा. बघा ही पोरग कशावर चढायले काय बघा, हाय का हो का बघायला हाय का इथं किचन पशी. हो का गाईज, काय बोलायचं गाईज आता ह्याला, पोरगा ऐकत नाही गाईज आमचं. हा बघा हाय का कसं थांबलं आहे का, पडशील रे बाबा खाली. तर ठेवते मी आपला ब्लॉग आपण कंटिन्यू करू गाईज.
अरे तिकडे आहे.
हा
मम्मा, त्याला तिखट आहे.
अरे तुला वेगळं ठेवलंय, तुला एक हा तुला सपक करायचं बाबा, कळलं का?
पडशील बोले.
पुष्पराज
ए पुष्पराज.
माझ्याकडे दाखव.
हा बघा गाईज त्याचं काय,
पुष्पराज. अरे चिकन.
बापरे बघा पुष्पराज कसा चालू आहे आता. मला काय फिश फ्राय करू देत नाही पुष्पराज. हम्म पुष्पराज कैसा आहे रे पुष्पराज?
पुष्पराज पुष्पराज डम डम.
ए पडशील ना, पोरगा ऐकतच नाही बघा. ही उषा उचल कुठं काय उचल कुठं काय उचल करते नुसतं.
नग म्हटलं तरी कर.
गपकी रे पोरा, गपकी रे.
गोळ्या ऐकत नसतो का?
चल.
जेवण नाही ना खेवण नाही, शेवण नाही ना सवण नाही, कळलं तुला?
पडशील गोल्या.
चल, मी काम करू का?
हा. हा, कर के.
करते बाबा अजून.
कर की पप्पा काम कर.
तर ह्याला लावून घेतलं आपण ही पण रवा पण बारीक मसाला बिसाला आता टाकतो फ्राय करायला.
दाखव. थांब, तिकडं येऊन दाखव. तिकडं तिकडं ये ना.
गपरे
ए, पडशील तसं.
गप रे, इकडे पडशील, गप बस. केलाय बाबा चालू एक तर, बस की गप पोरा.
तो का दाखव.
ए!
हम्म. तर हाय का सगळ्यांना? तर माझी दीदी आत्या छापा बनवायला लागली आहे.
छापा नाही रे, मासा.
तर हाय का सगळ्यांना? मग तुझी आत्या
मासा.
माझा छाप छाप केले आहे आणि चटणी टाकली आहे आणि बनवायला लागली आहे. ते बघा.
हे बघा गाईज, हे बघा गाईज, मासा फ्राय करणं चालू आहे गाईज. हे बघा, हे बघा गाईज,
चल.
हा बघा गाईज.
तिकडे ठेवलाय त्याच्यासाठी. हे बघा, ही ह्याच्यासाठी ठेवलाय गाईज, सप्पक बनवायला, सप्पक.
बाबा तू पडशील रे बाबा, तू बस
त्याचे डोळे आहे, दाखव त्याचे डोळे, दिसते नाही आम्हाला इथून.
कशाला बघायचं तुझे डोळे नेमके?
बघायचे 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 त्याचे डोळे बघायचे.
गप रे बाबा. तर फायनली माझे नाही का मासे तळून झालेले आहेत. आणि हे बघा,
माझे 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 माझे.
हा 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 तुझाच आहे, तुझाच आहे. हा त्याला सप्पक भाजलाय. आणि हे आमचे सगळे मासे भाजलेले आहेत, हे बघा असे कसे बसे भाजलेत मी छान छान. आणि तर आता मी हे खाणार पण आहे टेस्टी टेस्टी मस्त. त्याला आधी चारते मी सप्पक मासा, कारण तो जाईल भैया आला की फोन करल. त्याला आधी चारते मी, तरी एक बाईट खाऊनच बघते. तुम्ही पण घ्या. आहा, लय भारी, मस्त एकदम मस्त झालं. मी केलं म्हणून नाही बरं का, पण खरंच टेस्टी झाले, छान झाले. तशी मी सुगरण आहे बरं का, पण मम्मीचं मला ओरडा बसलाय, कारण मी किचनवर लय राडा केला होता, तर तो सगळा राडा मम्मीने काढलेला आता. हे बघा काय मम्मी, इकडे बघ.
हम्म.
हम्म
गबस राव, तुम्ही लोक काय करत जाऊ नका.
काय करतच जाऊ नका म्हणजे डायरेक्ट. तर चला मी पण मस्त मासे खाते, एकदम टेस्टी झालेत. आधी ह्याला चारते आता मासा. Bye guys, bye bye guys, तुम्ही पण जेवा मस्त मजा करा.
Bye bye.
Bye guys.
Mobile बघणार आहे मी.
हा तो बघणार आहे नवीन मोबाईल आता, घाई बघा त्याची. तर चला तुम्ही पण जेवा मस्त, मी पण आता मस्त मासा खाते. आधी ह्याला चारते आणि मी खाते. आज स्वयंपाक बनवायला अजून टाइम आहे, जरा एक मासा खाऊन घेते तवर मी. बाय बाय गाईज सगळ्यांना बाय. ब्लॉग कसा होता कमेंट करा विसरू नका. तुम्हाला तर माहिती आहे मी सगळ्यांच्या सगळ्यांच्याच कमेंटला रिप्लाय देते, त्यामुळे कमेंट करा विसरू नका. आणि ब्लॉगला नवीन असाल तर काय आपलं चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय बोल सोन्या,
बाय.
बाय.